Sanjay Bhokare group of institutes, engineering, polytechnic, management, pharmacy. प्रवेशासाठी आजच संपर्क साधा.
नमस्कार, मी विनायक क्षीरसागर. जनप्रवास लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या बातमीपत्रामध्ये घेऊया जिल्ह्यातील ठळक घडामोडींचा आढावा. आपटा पोलीस चौकीजवळील हितेश पारेख यांचा खून केल्याप्रकरणी त्यांच्या सख्या पुतण्या सुरेश पारेख व त्याचा मित्र सौरभ कुकडे या दोघांना अटक केली असून घरातून बाहेर काढल्याने सुरेश पारेख व त्याचा मित्र सौरभ कुकडेच्या मदतीने हितेश पारेख यांचा खून केल्याचे उघड झाले आहे. अवघ्या 4 तासांच्या आत या खुनाचा छडा लावण्यात विश्रामबाग पोलिसांना यश आले. हितेश पारेख आणि सूरज पारेख यांचे पहिल्यापासून कौटुंबिक वाद होते. तो काहीच कामधंदा करीत नव्हता. व्यसनाच्या आहारी गेल्याने तो मित्रांकडून उसने पैसे घेत असे. पैशावरून त्यांचे अनेकांशी भांडण देखील झाले होते. ही भांडणे घरापर्यंत आल्याने हितेश पारेख यांनी सूरजला अनेकदा खडसावले देखील होते. मात्र तरीही सूरजच्या वर्तणुकीत बदल न झाल्याने अखेर त्यांनी सूरजला घरातून बाहेर काढले. याचाच राग मनात धरून सूरजने मंगळवारी रात्री हितेश पारेख व त्यांची आई कमल पारेख यांच्या डोक्यात सौरभ कुकडे याच्या मदतीने हातोड्याने वार करून खुनाचा प्रयत्न केला. यामध्ये हितेश पारेख यांचा जागीच मृत्यू झाला, तर कमल पारेख या गंभीर जखमी झाल्या. हल्ला केल्यानंतर सौरभ कुकडे याने घरातील दागिने आणि रोख रक्कम घेऊन पोबारा केला. हा खून दरोडा टाकण्यासाठी केल्याचा बनाव करण्याचा दोघांनी प्रयत्न केला, मात्र तो फसला. संशयाची सुई सूरजकडे वळल्याने रात्री उशिरा त्याला ताब्यात घेण्यात आले. पोलिसी खाक्यात दाखवत्याच त्याने गुन्ह्याची कबुली दिली. दरम्यान या प्रकरणी सूरज पारेख आणि सौरभ कुकडे या दोघांना 2 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे.
विश्रामबाग पुलिस स्टेशन की हद में 18 तारीख को एक श्री यहाँ पर एक सोसाइटी है आपटा चौकी के पास, श्री अपार्टमेंट्स, उसके फ्लैट नंबर 5 में हितेश जयंतीलाल पारेख, वह 45 साल, इनका मृतक देह मिला था। और वहाँ पर उनकी जो माताजी हैं कमल जयंतीलाल पारेख, उनको इंजर्ड किया गया था। इस केस को देखते हुए हमारे विश्रामबाग पुलिस, हमारे एसडीपीओ साहब, एडिशनल एसपी sangli, ये वहाँ पर गए और वहाँ पर प्रॉपर तपास किया गया और 3 घंटे के अंदर जो आरोपी थे उनको हमने पकड़ा। आरोपी उनमें से जो थे उनमें से 2 आरोपी थे, जिनमें से एक आरोपी मृतक का पुतना है जो इस केस में इन्वॉल्व था। उन्होंने साथ में ये कट रचा था। इन लोगों के ऊपर हमने 10 दिन का अभी पुलिस कस्टडी लिया है और रिमांड के दौरान इनकी और इन्वेस्टिगेशन, इसके पीछे और कौन लोग हैं वो देखे जाएंगे और उनके ऊपर कायदे से कार्रवाई की जाएगी।
sangli कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिवाणजीला व्यापाऱ्याने काल मारहाण केल्याच्या निषेधार्थ आज सर्व हमाल तोलाईदार यांनी हळद, गुळ व इतर शेतीमालाचे सौदे बंद ठेवले. काल sangli कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर हळद आणि गुळाचे सौदे सुरू होते. यावेळी एका व्यापाऱ्याने किरकोळ कारणावरून दिवाणजीला मारहाण केली होती. याच्या निषेधार्थ आज हमाल संघटनेचे बंडगर यांनी सर्व हमाल, तोलाईदार आणि दिवाणजी यांची बैठक घेतली आणि काम बंद करण्याचा निर्णय घेतला. तसेच मार्केटमध्ये हळद, गुळ आणि इतर शेतीमालाचे सौदे देखील बंद ठेवण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने हमाल रस्त्यावर उतरले होते. जोपर्यंत त्या व्यापाऱ्यावर मार्केट कमिटी कारवाई करत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरू राहणार असल्याचे हमालांनी सांगितले आहे. दरम्यान कालचा जो प्रकार घडला तो व्हायला नको होता, मात्र आज काम बंद करणे योग्य नाही, आम्ही दोघांची समजूत काढू असे आश्वासन मार्केट कमिटीने दिले आहे. हमाल संघटनेने केलेल्या निषेधामुळे बाजार समितीमध्ये आज सर्वत्र शुकशुकाट पसरला होता.
मळ्यातून जेवायला जात असताना पापडमळ्या शेजारी राहिलेला आहे आणि जेवायला जात असताना दिवाणजीला गाडीवर घालून घेऊन येऊन दुकानात मारहाण जबरदस्त केलेले आहे अभय मजगुमच्या मुलग्यानं. कशासाठी एक किल्ली मापासाठी, नुसत्या मापासाठी काय कर तक्रार त्यांची झालेली होती, पण तक्रार काय नसते, नेहमीच चाललेला असते. पण हे प्रकार पहिल्यांदा झालेला आहे आणि त्याच्या दुकानात कायम कायम सारखंच चालूच आहे. आज काय नाही, दिवाणजीला पाठिंबा म्हणून आम्ही सगळ्यांनी 1-2 तास कर आम्ही सगळ्यांनी थांबून हमाल, तोलादार, गाडीवान सगळ्यांनी थांबण्याचा विचार केला.
दिवाणजी आणि मालकाची बाचाबाची झालेल्या कारणावरून आज रोजी या ठिकाणी गुळाचा सौदा सकाळी बंद पडलेला आहे. परंतु सदरचा सौदा पूर्ववत सुरू करण्यासाठी बाजार समिती सर्वच घटकाशी सर्व घटकांना न्याय देऊन लवकरच या ठिकाणी चालू करण्याचा प्रयत्न बाजार समिती करणार आहे. यामध्ये गैरसमजुतीतून काहीतरी प्रकार झाल्याचा दिसून येतोय.
sangli आणि कुपवाड शहराला वरदान ठरणारी sangli महापालिकेची 56 आणि 70 MLD पाणी योजना पूर्ण झाली आहे. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागण्यापूर्वी या महत्वाकांक्षी पाणी योजनेचे लोकार्पण केले जाणार आहे, अशी माहिती महापौर हारून शिकलगार आणि गटनेते किशोर जामदार यांनी पत्रकार बैठकीत दिले. सांगलीकरांना निवडणुकीत दिलेले स्वच्छ आणि मुबलक पाण्याचे आश्वासन सत्ताधारी गटाने पूर्ण केले असून 30 कोटी रुपये खर्चून sangli आणि कुपवाडच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यात आम्हाला यश आल्याचे महापौर शिकलगार यांनी सांगितले. sangli आणि कुपवाड शहराच्या 2040च्या लोकसंख्येला पुरेल इतक्या क्षमतेचा प्लॅन तयार करण्यात आला आहे. त्यामुळे दूरदृष्टी ठेवून आम्ही ही पाणी योजना अंमलात आणून त्याचे लोकार्पण करीत असल्याचे महापौर हारून शिकलगार यांनी सांगितले. दरम्यान मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महत्वाकांक्षी 56 आणि 70 MLD पाणी योजनेचे लोकार्पण केले जाणार असून यासाठी अखिल भारतीय काँग्रेसचे पदाधिकारी येणार असल्याचे गटनेते किशोर जामदार यांनी सांगितले. या पाणी प्रकल्पाबाबत बोलताना पाणी पुरवठा अभियंता शीतल उपाध्ये यांनी सखोल माहिती दिली. कृष्णा नदीतून पाणी उचलल्यानंतर त्यावर प्रक्रिया करून ते पाणी sangli शहरातील 18 आणि कुपवाड शहरातील 8 टाक्यांमध्ये पाठवून याद्वारे नागरिकांना पाणी देण्याचे नियोजन असल्याचे त्यांनी सांगितले.
च्या वतीनं 56 MLD 70 MLDचं काम जवळजवळ 56 MLD झालेलंच आहे, परंतु 70 MLDचं काम जवळजवळ 98% पूर्ण झालं आहे. येत्या 8 दिवसामध्ये 70 MLDचं काम पूर्ण होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचं उद्घाटन मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होईल अशी शक्यता आहे. त्यामुळं सांगलीकरांना आणि मिरज लोकांना बऱ्यापैकी पाणी प्यायला मिळणार आहे चांगल्यापैकी.
आता कुठं कुठं पाणी चालू आहे आणि?
आता पाणी चालू आहे जवळजवळ एकूण आपल्या 27 टाक्या आहेत. त्या 27 टाक्यामधल्या जवळजवळ 18 टाक्या या कुपवाडमध्ये आहेत आणि 9मध्ये जवळजवळ 9 टाक्या कुपवाड आहेत, 18 टाक्या sangli शहरामध्ये आहे. त्या आमच्या 2013च्या निवडणुकीमध्ये जाहीरनाम्यामध्ये जे आमचं होतं त्यामध्ये त्या ठिकाणी जे आमच्या जाहीरनाम्यामध्ये आमचे निधी स्वर्गीय मदन भाऊ पाटील यांनी दिलं होतं ते निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होणार आहे.
100 फुटी रोडवरून जात असताना ट्रॅक्टर ट्रॉलीच्या धडकेत अमोल मंजलकर या महाविद्यालयीन युवकाचा जागीच मृत्यू झाला. अमोल हा sangli महापालिकेचे स्वच्छता निरीक्षक दादासो मंजलकर यांचे पुत्र आहेत. अमोल एमकॉमच्या शेवटच्या वर्षी शिकत असून तो एका खासगी कंपनीमध्ये अकाउंटंट म्हणून काम करीत होता. दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास अमोल आपल्या दुचाकीवरून 100 फुटी रोडवरून विजयनगरच्या आपल्या घरी जात असताना डायमंड हॉटेल समोर ट्रॅक्टर ट्रॉलीच्या धडकेत अमोलच्या दुचाकीला जोरदार धक्का बसला व तो रस्त्यावर आपटला. यावेळी ट्रॅक्टर ट्रॉलीचे चाक अमोलच्या डोक्यावरून गेले. यामध्ये रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी अमोलला शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी तो मृत असल्याचे घोषित केले. या घटनेने विजयनगर आणि महापालिका कार्यालयात हळहळ व्यक्त होत आहे. आज दुपारी miraj मार्गावर दुचाकी आणि ट्रकच्या धडकेत झालेल्या अपघातात पती-पत्नीचा जागीच मृत्यू झाला आहे. मंगसुळीजवळ आलेल्या उगार नाल्याजवळ आज दुपारी 3:30 वाजता हा अपघात झाला. रूपसिंग राठोड आणि अनुबाई राठोड असे ठार झालेल्या दाम्पत्याचे नाव आहे. हे दाम्पत्य मिरजहून आपल्या दुचाकीवरून गावाकडे जात असताना मंगसुळी येथील उगार नाल्याजवळ आले असता मागून भरधाव वेगाने येणाऱ्या मालवाहू ट्रकने चिरडले. यामध्ये दोघांचाही जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच अथणी पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा करून नातेवाईकांच्या ताब्यात मृतदेह दिले आहेत. झालेल्या या अपघातामुळे मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाले होते.
आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत गुन्हेगारी अजिबात खपवून घेतली जाणार नाही. गेल्या 4 महिन्यात 9 जणांना स्थानबद्ध, 26 जणांना मोक्का तर 22 जणांना तडीपार केल्याची माहिती पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. तसेच या निवडणुकीवर गुन्हेगारांचे अजिबात वर्चस्व असणार नाही असेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. निवडणुकीत शांतता राहावी यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात येत आहेत. कोणाही गुन्हेगाराला डोके अजिबात वर काढू दिले जाणार नाही. पोलिसांसाठी समाधान हेल्पलाईन सुरू केली असून याच्या माध्यमातून पोलीस त्यांच्या अडचणी, सॅलरी, रिवॉर्ड व अन्य गोष्टी टाकू शकतात. विविध प्रकारच्या ग्रुपच्या विरोधात कठोर ॲक्शन घेण्यात येत असून त्या ग्रुपमधील सर्वांची माहिती संकलित करण्यात येत असल्याची माहितीही त्यांनी यावेळी बोलताना दिली आहे. अभिनेता आमिर खानच्या सत्यमेव जयते पाणी फाउंडेशनच्या वॉटर कप स्पर्धेत तासगाव तालुक्यातील 49 गावांनी सहभाग घेत कामाचा धडाका लावला आहे. पाण्याचं महत्त्व पटल्याने गटतड सोडून सर्वजण वॉटर कप आपण घ्यायचा यासाठी दिवसरात्र एक होऊन काम करत आहेत. राजकारणानं दुभंगलेली मनं या स्पर्धेमुळे एकवटली आहेत. राजकारणात एकमेकांच्या हातात येणारे दगड जाऊन टीका व खोरे हातात आल्याने गावागावात तंटे कमी झाल्याचं चित्र आहे. तालुक्यात पाणी फाउंडेशनच्या समन्वयकांसह या कामावर लहान मुले, मुली, स्त्रिया, वृद्ध, अपंग यासह शासकीय अधिकारीही राबताना दिसत आहेत. यात कमी म्हणून की काय, लिंबमध्ये सर्जाराजा शेताची बांधबंदिस्ती करण्यासाठी गावकऱ्यांच्या मदतीला आले आहेत. माणसासोबत जनावर देखील या कामात उपयोगाला आल्याने सर्वत्र उत्सुकता आहे. ट्रॅक्टरच्या जमान्यात बैलांचा उपयोग या स्पर्धेतील इतर गावांनाही प्रोत्साहन देणार आहे. गेले 2 ते 3 दिवस सतत वीज पुरवठा खंडित होत असल्याने महापालिकेच्या पाणी पुरवठ्यावर गुरुवारी परिणाम झाला. sangli शहर परिसरातील अनेक भागात गुरुवारी अपुरा व कमी दाबाने पाणीपुरवठा होत होता. मंगळवारी दिवसभर तर बुधवारी 4 ते 5 विद्युत पुरवठा खंडित झाला होता. त्यामुळे पंप पूर्ण क्षमतेने न चालल्याने कृष्णा नदीतून पुरेशा प्रमाणात पाणी उपसा झाला नाही, तर जलशुद्धीकरण केलेले पाणी टाकीमध्ये पोहोचले नाही. त्यामुळे पाण्याच्या टाक्या पूर्ण क्षमतेने भरल्या नसल्यामुळे शहरातील पाणी पुरवठ्यावर आज त्याचा परिणाम झाला. वसंत कारखाना परिसर, गावभाग, पत्रकार नगर, शामराव नगर, हनुमान नगर, रामकृष्ण परमहंस सोसायटी आदी शहरातील काही भागात अपुरा व कमी दाबाने पाणी पुरवठा झाला. आज दिवसभर विद्युत पुरवठा सुरू झाल्याने पालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने पूर्ण क्षमतेने पाणी उपसा केला असून पिण्याच्या पाण्याच्या टाक्या भरल्या आहेत. त्यामुळे शुक्रवारपासून शहर व परिसरात पाणी पुरवठा सुरळीत होणार आहे. maharashtra जीवन प्राधिकरण विभागामध्ये काम करणाऱ्या 4 अधिकाऱ्यांनी बोगस जात वैधता प्रमाणपत्र दाखवून नोकरी मिळवली आहे. तसेच शासनाची फसवणूक करून गलेलठ्ठ पगार घेत असल्याचा गंभीर आरोप करत RTI कार्यकर्ते प्रदीप मानकर यांनी maharashtra जीवन प्राधिकरणच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. त्यांनी RTIच्या माध्यमातून माहिती काढली असता त्या माहितीमध्ये 4 अधिकाऱ्यांनी जात प्रमाणपत्रे बोगस जोडून नोकरी मिळवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शासनाची फसवणूक करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी या मागणीसाठी प्रदीप मानकर यांनी धरणे आंदोलन सुरू केले आहे. फसवणूक करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर तीव्र लढा उभारण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे.
RTIच्या माध्यमातून आम्ही जलभवन येथून मागासवर्गीय कर्मचाऱ्यांची माहिती मागणी केली होती. त्यामध्ये आम्हाला या ठिकाणी मागासवर्गीयांचे जात दाखले हे बोगस जात दाखले काढून त्यांनी या ठिकाणी नोकरी मिळवलेली आहे. असे या ठिकाणी 4 अधिकारी आहेत आणि त्यांच्या संदर्भासाठी त्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून आम्ही या विभागास वेळोवेळी पत्रव्यवहार करून व वेळोवेळी त्यांच्या वरिष्ठांनाही सांगून त्यांनी अद्यापही कोणती कारवाई केलेली नाही. त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी शासनाने वेळोवेळी शासनाचे GR निर्गमित झाले असून त्या GRच्या आधारे या वरिष्ठ कार्यालयांना व विभाग प्रमुखांना ते अध्यादेश दाखवून सुद्धा त्यांनी अद्याप कोणतीही कारवाई केली नाही, म्हणून या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन केलेले आहे.
बातमीपत्रामध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका जनप्रवास लाईव्ह हे आमचं यूट्यूब चॅनल आणि भेट द्या आमचे वेब पोर्टल janpravaslive.tv आणि www.janpravas.in.